महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व PL group Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने सातपूर परिसरातील ESI hospital मागील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पटांगण या ठिकाणी दिनांक 13 मार्च 2024 रोजी भव्य over arm tennis ball cricket स्पर्धा 2024चे भव्य भव्य आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. दरम्यान या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन PL group Maharashtra राज्य अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या हस्ते नारळ फोडून व पुष्पहार घालून करण्यात आले. तसेच या स्पर्धेचे आयोजक महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना दीपक लोंढे व PL group अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. या स्पर्धेचे उद्घाटन सोहळा आज दिनांक 13 मार्च 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पटांगणात सातपूर या ठिकाणी करण्यात आले. या उद्घाटन सोहळ्याच्या माध्यमातून मैदानावर एक वेगळे चित्र पाहायला मिळाले, ते म्हणजेच PL ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे यांनी बॅट हातात घेताच त्यांचे बंधू दीपक लोंढे यांनी बॉलिंग केली असता भूषण लोंढे यांनी पहिल्याच बॉलला षटकार मारल्यामुळे उपस्थितांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून भूषण लोंढे हे येणाऱ्या काळात राजकारणात सक्रिय होणार हे मात्र निश्चित आहे. या क्रिकेट स्पर्धेत विजेत्यांसाठी हजारोंची बक्षीस देखील ठेवण्यात आली आहे. दरम्यान या उद्घाटन प्रसंगी PL group Maharashtra राज्य अध्यक्ष भूषण लोंढे, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटने चिटणीस दानशूर दीपक लोंढे, दिगंबर त्रिभुवन, रोहित मोरे, संतोष पवार, राहुल गायकवाड, निलेश जोशी, ज्वाला प्रसाद, संदीप वानखडे, बाळा उजगरे, राकेश झालटे, विक्की लोंढे, किरण साळवे, सुनील पवार आदी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी सनी पाटील, अनिकेत कटारे, मयूर वाघ, रोहित काळे, निलेश कांबळे, नाझीम खान, राकेश झालटे आदींनी परिश्रम घेतले आहे.
महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या वतीने सालाबादाप्रमाणे ओव्हरआर्म असो, अंडरआर्म असो, बॉक्स क्रिकेट असो, अशा विविध प्रकारचे खेळाचे आयोजन करण्यात येत असतं. नेहमी कामगार उपायुक्ताकडे किंवा माथाडी बोर्डाकडे वराई, थापाई, वारफेअर, गोडाऊन सेटिंग किंवा ॲग्रीमेंट या कामासाठी आम्ही नेहमी जात असतो किंवा शासनाच्या योजना आम्ही महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेच्या प्रत्येक घटकापर्यंत कशा पोहोचल्या पाहिजे यानिमित्त आम्ही ही संघटना काम करत असते, निष्पक्षपणे काम करत असते. हे काम करत असताना अनेक अडचणींना तोंड कामगार देत असतात, आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते देत असतात. पण हे असताना यातून एक विरंगुळा निर्माण झाला पाहिजे. त्यानिमित्त सर्व सनी पाटील असेल, मयूर वाघ असेल, आमचे बंधू कांबळे असेल, नासिम असेल, या सर्वांचं प्रत्येक वर्षी काही ना काही उपक्रम असतो. आरोग्य शिबिर असतं, क्रिकेट ओपनिंग असते, सर्व काही विविध प्रकारचे विविध प्रकारचे उपक्रम साजरे करत असतात. त्यानिमित्तानं मी खऱ्या अर्थानं महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे वतीने ह्या सर्व मुलांना खूप खूप शुभेच्छा देतो. असेच उपक्रम आपण साजरे करत राहा, अशीच आम्हाला बोलवत राहा, आम्ही असेच येत राहू. सर्वांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद. तरी ह्या महाराष्ट्र माथाडी कामगार चषकाच्या निमित्तानं नाशिक शहरातली या सर्व क्रिकेट प्रेमींनी, या या संघांनी मी असं जाहीर आवाहन करतो की यांनी इथं यावं, खेळावं, काही लोकांनी मार्गदर्शन करावं, असं मी जाहीर आवाहन करतो. मस्तीत आणि हा खेळ खऱ्या अर्थानं मस्तीत पण शिस्तीत खेळला गेला पाहिजे, असं मी जाहीर आवाहन करतो.
माथाडी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य व आमचे बंधू, आमचे गुरु नानाजी लोंढे यांच्या संकल्पनेतून आज इथे भव्य underarm overarm, sorry, overarm cricket स्पर्धा भरवण्यात आली आहे. तरी या ठिकाणी माथाडी, वाराई, थापाई, फारफेर, गोडाऊन सेटिंग व ॲग्रीमेंटवाल्यांचे जे चालक असतील, जे घरातले तरुण पिढी असेल, त्यांच्यासाठी अत्यंत चांगला आणि करमणुकीचा ही स्पर्धा ही नियोजित केलेली आहे. तरी माझ्या व माझ्या परिवाराच्या व माझ्या PL ग्रुपच्या वतीने मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.